INDIA TIMES NEWSमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. किसनराव तारमळे यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रदेश सरचिटणीसपदी नियुक्ती. राष्ट्रवादीचे नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच अर्थमंत्री अजितदादा पवार तथा प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या आदेशानुसार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस शिवाजीराव गर्जे यांच्या हस्ते किसनराव तारमळे यांना नियुक्तीपत्र प्रदान. आगामी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जुने जाणते अनुभवी ज्येष्ठ नेतृत्वाअंतर्गत पक्षाचे ध्येय धोरणे, विचारधारा जनसामान्यांपर्यंत पोहोचवाव्यात तसेच तळागाळापर्यंत पक्ष मजबूत व्हावा याच प्रमुख उद्देशातून अंबरनाथ, मुरबाड तसेच शहापूर तालुक्यातील जुने जाणते ज्येष्ठ अनुभवी नेतृत्व असणाऱ्या किसनराव तारमळे यांची राष्ट्रवादीचे नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार तसेच प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या सूचनेनुसार राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस शिवाजीराव गर्जे यांनी किसनराव तारमळे यांना नियुक्तीपत्र प्रदान केले. त्यांच्या या नियुक्तीने अंबरनाथ, मुरबाड तसेच शहापूर तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी तसेच कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे तसेच उत्साहाचे वातावरण असून पक्ष नेतृत्वाने किसनराव तारमळे यांच्यावर जो विश्वास दाखवला आहे तो किसनराव तारमळे यांच्या नेतृत्वाखाली सार्थ ठरवण्यासाठी प्रयत्न करू, अशी ग्वाही अंबरनाथ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर कार्याध्यक्ष विजय मौर्य यांनी दिली आहे. Bureau report, India Times News.